Malshej घाटामध्ये बसबाबत दुर्घटनांचे प्रमाण कायम असून एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणचाळीस चौतीस ही बस रात्रीच्या वेळी घाटाजवळ टायर फुटल्याने बंद पडली. यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. हा प्रकार होता न होता दुसऱ्या दिवशी दुपारच्या सुमारास दुसरी ब एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल छत्तीस अठ्ठ्याऐंशी या बसचा ब्रेक फेल झाल्याने प्रवाशांमध्ये चांगलाच गोंधळ उडाला. भीषण अपघात टाळण्याचा थरार यावेळी प्रवाशांनी अनुभवला. चालकाने प्रसंगावधान राखत बस थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु बस नियंत्रणात येत नव्हती. बस दरीत कोसळण्याच्या मार्गावर असतानाच प्रवाशांनी तात्काळ चालू बसमधून उतरून दगड उटी लावून गाडी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. चालकाच्या प्रसंगावधानामुळे व प्रवाशांच्या धाडसामुळे मोठी दुर्घटना टळली.
हा,
या घटनेनंतर व वारंवार होणाऱ्या या घटनांमुळे प्रवाशांनी एस टी बसच्या प्रवासाबद्दल खंत व्यक्त केली आहे.
साहेब, गाडी बघा ना कसली वापरतात.
तसेच एस टीच्या सुरक्षेची पुनर्तपासणी वेळोवेळी करून मगच प्रवास सुरू झाला पाहिजे, अशी मागणीही प्रवाशांनी यावेळी केली.
किती प्रवासी आता?
काय आता दहा एक शिल्लक आहे, दहा एक प्रवासी बाकी आहे अजून.
हा, बाकी आहे, पण टोटल किती प्रवासी होते? हा, चाळीस प्रवासी होते आणि Malshej घाटामध्ये.
चाळीस चाळीस प्रवासी.
आणि नेमकी
Malshej Ghat बरोबर घाटामध्येच गाडी बंद पडलेली आहे, गाडीचा ब्रेक फेल झाल्यामुळे. पण ड्रायव्हरांनी त्याचं प्रसंग अवधान राखून गाडीचा ब्रेक कंट गाडीला कंट्रोल केलेला आहे. पण तरी शासनाने अशा गाड्यांकडे लक्ष द्यावे आणि गाडी डेपोमधून निघत असतानाच गाडीची सर्व चेकिंग करण्यात यावी आणि लोकांच्या जीवाशी खेळ थांबवावा त्यांनी. ह्या घाटामध्ये भरपूर अशा एस टीच्या गाड्या आहेत ज्या खूप जुन्या असल्यामुळे घाटामध्ये हमेशा बंद पडतात.
तुमचं नाव काय?
माझं नाव सदानंद सरोदे.
जाऊन आलो, आळे फाट्यामध्ये बसलो, पण त्या ड्रायव्हरने बरीचशी गाडी वाचवली.
वाचवले आमचं.
त्याने जर तो अ, समय सूचकता अ, साधले नसते तर ती गाडी सरळ गेली असती पुढं.
नक्कीच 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 साहेब. सरळ खाली गेली असते.
पण त्याने त्याच्या पद्धतीने ती गाडी वाचवली, त्याच्यामुळे एवढे साठ प्रवासांचा जीव वाचला.
सात पावणे.
आणि प्रशासनाने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण गाड्यांचं जे मेंटेनन्स आहे ते अगोदरच पाहायला पाहिजे. हा,
कंडक्टरनी उतरून उतरून दगड लावले, दगड. आणि त्याच्यानंतर आम्ही उतरलो आणि दगडी लावले त्या मागच्या जागाला, तेव्हा ती गाडी थांबली.
ठीक आहे, थांबली ती आणि लोकांची जीव बी वाचला, नाही तर ती सरळ गेली असती.
जीव वाचले हो, सरळ गेली असती खाली. ना पहिला उतार, पहिला उताराला गाडीचा जम्प कळला आम्हाला.
हा,
ड्रायव्हरने गाडी कंट्रोल केली, बऱ्यापैकी केली. पण हा जो मेन उतार आहे ना, तिथून कंट्रोल करता करता ती गाडी इथपर्यंत येऊन थांबली. म्हणजे ड्रायव्हरचं पण नक्कीच चांगलं भूमिका होती. पण आम्ही तर एवढंच म्हणेन साहेब की आमचा जीव वाचला. म्हणजे एवढाच उतार, ती तीव्र उतार आहे बघा. एस टी महामंडळ ते ॲज ॲज युजल ते काम त्यांचं ढिसाळच आहे. मागून सगळं फुटले बिटले बघा.
बरं, ते बस गेलं.
गाडी किती गरम झाली होती, टायर एवढा गरम झाला होता. आज फक्त आमच्या दैव बलवंतर आईवडिलांचे आशीर्वाद म्हणून आम्ही इथे आहेत. ते उताराची गाडी डायरेक्ट खाली गेली असती. हां, माझं वरदान, माझं मी बदलापूरचा आहे.
तुमचं काय नाव? गाव कुठून आले
माझं मी गेलो होतो आमच्या इकडे नारायणगावला.
आणि कुठे गेले होते?
नारायणगावला आता घरी चाललो होतो. पहिल्यांदाच एस टीचा प्रवास करणार होतो आणि असं झालं आमच्यावर.